बाहेरचा नारळ आहे बघा, malvan चा नारळ आणलेला हे बघा, कसा काळा झाला बघा, खडा खडा कसा चिचकी बघा एकदम खडा. नमस्कार मित्रांनो, मी संकेत गावकर तुमचं परत एकदा स्वागत करतो माझ्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज असे bhandup आणि आज narlipornima पण असा, कारण bhandup म्हणजे एक मिनी kokan असा. नारळ सगळे फोडतले आता, जरूर तुमका दाखवतो व्हिडिओमध्ये आणि मी पण नारळ फोडतलं घेऊन. तर चला जाऊया आपण आता गाडव नाक्यावर जाते मी आता, चला let's go. तर मित्रांनो माझ्यासोबत उभं घेऊ असा वेद्रुक, हा नाव काय तुझा? मयूर. मयूर वेद्रुक याचा नाव. आता जाता गाडव नाक्यावर तुमका भेटता थंय जाऊन. सगळे आपले कोकणचे सगळे असत, त्यामुळे काय टेन्शन नाही. सगळे बघूया आता काय काय मजा येतात ते. मी नारळ किती फोडतोय ते तुमका तुमका दिसतले व्हिडिओमध्ये. मित्रांनो हय जाम ट्रॅफिक लागलेली या, नशीब गाडी नेऊक नाही, नाही तर हयच राहुलो असतोय, संध्याकाळ माका हयच झाली असती. गणपतीचे बोर्ड वगैरे सगळे लावलेले असतात हे बघा. इकडे मोफत एस टी पण सेवा असा सगळ्यांका. हे बघा सगळे कोकणासाठी झालेले जायला होत. ट्रॅफिक आज जाम हा सगळा, सगळे घराकडे होत रक्षाबंधनचा कसा ट्रॅफिक जाम आता बघा. तर गाडव नाक्यावर पोचलोय, तुमका दाखवते आता थंय जाऊन. तर मित्रांनो हे बघा, हे चालू झालेले आहे, चालू केले नाही सकाळपासून. आता इलय मी, हे बघा पुढचे बोर्ड दाखवते. हे बघ तिने जमा करून ठेवले नाही, हे बघा, हे बघा नारळ फोडतात चालू केलेला आहे इकडे. फुटलो नारळ सगळं पाणीच काढतात एकदम बाहेर. आता हे सगळे मला माका वाटतं खोबऱ्याची कापा करून खातले होत, कारण भरपूरच नारळ फोडले, अक्षरशः त्यांनी गोणीच भरलेली असा. असे नारळ फोडूचे असतात. तू फोडतलं हे बाबा म्हणजे हे बघा, ह्या कसला भरून ठेवले ना बघा याने. होय खयचे तुम्ही हो गाव खयचो? देवगड. हा, हे कोकणातलेच आहेत, वैभववाडी, सगळे कोकणाचे सगळे असतात इकडे आमच्या इकडे. हे काका बघ कसले ताण काढूनच मारतो. हे किती मामा नारळ फोडतात ते बघा. आता मी पण थोड्या वेळाने घेतोय नाही घेतोय. तर मित्रांनो मी आता एक ना पिशवी काढते नारळाची, तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मध्ये. चला बघित राहा फक्त व्हिडिओ. चल रे धर रे मोबाईल धर.
तर मित्रांनो पहिलोच नारळ फुटलेलो असा, आता बघूया दुसरं घेतोय, ह्यो तरी चांगलो काय बघूया. तर मित्रांनो ह्या नारळाने त्याचे दोन भाग केल्यान पाणी गळला तर बघा कसला. आता ह्यो चांगलो गावलो वाटता, बघूया आता काय होता. आता ह्या बघा ह्याचा पाणी काढलंय. अरे दोन तरी इले एका नारळावरती. चला मरांदे काम झाला, सोय झालेली आहे माझी आजची. ह्या बघा मित्रांनो एका नारळामध्ये तीन नारळ त्याचे फोडलेले असत, म्हणजे मरांदे काम तर झालं आपला. चला शेवटचं नारळ हवलो हा, बघूया आता काय होता आता, नाहीतर आपलं आपण आहे ना कल्टी मारूया. चला आधी नारळ गोळा करते आणि पिशवीत ठेवतोय आणि तुमका दाखवतोय बाकीच्यांचे व्हिडिओ. चला बघूया, आणि मी कधी वाटलं तर मी घेईन पण माझ्या काय भरोसो नाही. नाही नाही हा कापा करूचे आहेत कापा. हे बघा अकडे पण फोडतो, तुमका दाखवतोय व्हिडिओ. हे बघा सॉरी बरोबर नेम धरून खाली मारा, पाणी बाहेर काढून टाका खाल ना सगळा. आपटूनच फोडा. बाहेरचा नारळ आहे बघा, malvan चा नारळ आणलेला. हे बघा कसा काळा झाला बघा, खडा खडा कसा चिचकी बघा एकदम खडा का सगळा. जातील तू मारून संध्याकाळी.
काका तिकडे व्हा जरा. असं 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 असं.
दिसतंय ना बरोबर? तर मित्रांनो ही नारळ फोडची एक वेगळीच मजा असता, कारण ती एक एकच दिवस असता, कारण आणि आम्ही त्या दिवसाचे वर्षभर वाट बघत असतो, त्यामुळे खूप मजा येते नारळ फोडून.
तर मित्रांनो, आता मी पहिलो घराकडे जातोय आणि घराकडे सांगतोय पहिली याची कापा करून ठेवा. तर मित्रांनो, मी आता इलय घराकडे आणि आता मी हा व्हिडिओचो एंड करतोय. जर तुमका व्हिडिओ आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता दुसऱ्या व्हिडिओत. चला बाय.